नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण Masjid बंदरला आलेलो आहोत आणि तिथे आपण कशा प्रकारे जाली मिळते, किती स्वस्त भेटते ते बघण्यासाठी आलेलो आहोत. सोबत माझी फॅमिली आहे. बघा मित्रांनो, फॅमिली माझी अशीच आलेलो, फिरायला आलेलो, तरी पण व्हिडिओ करतोय कारण आपल्या fishing रिलेटेड आहे. जर स्वस्त असली तर तुम्हाला नक्की सांगतो, समजेलच आपल्याला. तर आपण एक दुकानात जाणार आहोत. ताज नेट म्हणून दुकानाचं नाव आहे. राम मंदिराच्या समोरच ताज नेट म्हणून दुकानाचं नाव आहे. मित्रांनो, बघूया आता किती किंमत आहे, काय किंमत आहे. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत दुकानात
बघू. हा Masjid बंदरचा स्टेशन आहे. तिथे उतरल्यानंतर लगेचच राईटच्या बाजूला भरपूर दुकानं आहेत. बघा, गर्दी पण खूप आहे आणि दुकानं पण भरपूर आहे आणि मटेरियल पण खूप स्वस्त आहे. बघू शकता, सर्व मार्केट असा खचाखच भरलेला आहे. बघा, बघू शकता, ते म्हणजे सर्वच वेगवेगळी प्रकारची रॉड, fishing रॉड, पगोल्या आणि जालं, नेटची जालं, रश्या, सगळी दुकानं आहेत. बघा, आपण Masjid बंदरला आलेलो आहोत आणि बघा, सर्व इथं बघू शकता मित्रांनो, जालीच जाले आहेत, बघू शकता. दुकानं बघू शकता, दोन्ही साईडला दुकान आहे ते बघा.
15 मिनिटात आपण आलेलो आहोत ते म्हणजे दुकानात, ताज नेट या दुकानात आलेलो आहोत. आणि जीवन आणि मुहूर्त हे बघा दुकानाचे मालक बघू शकता मित्रांनो. आणि आता आपण यांच्या जवळ ना प्राइस काढणार आहोत की किती कशा प्रकारे आहेत, काय आहेत, किती प्राइस आहे, जालाची किती प्राइस आहे. बघूया आता किती प्राइस आहे ते सांगतो मित्रांनो. पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकतो, तरी पण बघा ताज नेट हा बघा, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तरी पण टाकून देतो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये. जर कॉन्टॅक्ट करायचं असलं तर यांना करू शकता तुम्ही.
मित्रांनो, समोर बघू शकता ही पगोली. दादा, पगोली काय किंमत आहे?
भाई, पगोली का कीमत इसमें सब अलग अलग है. 50 रुपया से चालू, 100 रुपया सा, 80 रुपया, 70 रुपया, सब मतलब अलग अलग इसका रेट है. ऐसा जाड़ा रिंग, पतला रिंग, सब अलग अलग इसमें आएगा.
बघा मित्रांनो, आपण पुन्हा एकदा त्यांच्या शॉप मध्ये आलो. तर इथे मोठ्या गोडाऊनमध्ये आलेलो आहोत आपण. तिकडे छोटा छोटा दुकान होता, आता मोठ्या गोडाऊनमध्ये बघू शकता. पाठी माझ्या खूप सारे नेट वगैरे आहेत. बघा, पूर्ण गोडाऊन आहे ते खचाखच भरलेलं आहे जालाने आणि आपल्या रशिया, दोऱ्या वगैरे. बाकी काही नको त्या बोलू नका, सर्व आहे. बघा, आता आपल्याला किंमत तुम्हाला सांगतो किती आहे, कशी प्राइस आहे, काय आहे ते सर्व सांगतो. बघा बघा मित्रांनो, इथे आहे ते म्हणजे ट्रॅप आहे, चिंबोड्यांचे ट्रॅप आहेत. बघा, हा मोठा साईज आहे चिंबोड्यांचा. डायमीटर किती आहे याचा? 350 रुपयाचा आहे. बघा, डायमीटर काय माहिती नाही एवढा, पण 350. आणि त्याच्या खालोखाल आहे तो बघा. किती प्राइस आहे त्याचा? 300 रुपये आहे. बघू शकता त्याचा. त्याच्या खालोखाल आहे आणि त्याच्यापेक्षा छोटा 250 रुपये. बघा, 250 रुपये त्याच्यापेक्षा छोटा आणि पुन्हा एक त्याच्यापेक्षा छोटा 200 रुपये. हा बघा, आपण याच्यात ट्रॅप गुतू शकतो आणि आपल्या पुढच्या व्हिडिओ ह्याच ट्रॅपवर आधारित येणार आहेत. तर आपण विकत पण घेणार आहोत इथना आणि खूप स्वस्त मार्केट आहे. बघा मित्रांनो, आता जालीची किंमत दाखव दादा दाखवतोय किती किती रुपये आहे. हा, पुन्हा एक छत्री बघा. ही बघा, चिंबोड्यांची छत्री बघू शकता. दादा, किती रुपये आहे ही?
ये 200.
200 रुपयाला. खूपच स्वस्त आहे बघा मित्रांनो. आणि आपल्याकडे तर खूप महाग आहे, पण 200. दादा, इथे ऑनलाईन पण तुम्ही करू शकता का? ऑनलाईन पण होऊ शकतं. ऍड्रेस देतो दादाचा, कॉन्टॅक्ट नंबर देतो. बघू शकता, 200 रुपयाला फक्त. मित्रांनो, बघू शकता, एक छोटेवाले पाग आहेत. किती किलो वजनाचे आहेत दादा?
ये 1.5 किलो.
1.5 किलो वजनाचे आहेत बघा.
छोटा वाला है.
छोटा वाला आहे, 1.5 किलो वजनाचा आहेत. बघा, छोटा वाले पाग आहेत. दादा, किती रुपये आहे?
ये 500.
500 रुपयाला. बघा मित्रांनो, किती स्वस्त किंमत आहे 500 रुपयाला.
ये
बघा, आणि त्याच्यापेक्षा मोठा बघा. तर त्याची काय प्राइस आहे?
ये 550.
550 रुपये. बघा मित्रांनो. आणि दादा, याचे हे काय लावले, शिष्य लावलेत की?
कास्टिंग.
कास्टिंग बघा.
कलकत्ता वाला हाथ का पाग.
हा, नाही नाही नाही, हे आपला कास्टिंग आहे.
ये कास्टिंग है, कास्टिंग. लोखंड का.
हा, लोखंडचा आहे. आणि शिष्याच्या वेगळे असतील ना? शिष्याच्या पण भेटतील. बघा मित्रांनो, किती फुटाचा आहे दादा?
ये 6 फीट.
6 फुटाचा पाग आहे आणि किती? 550 रुपये दादा बोलते. बघा, किती स्वस्त आहे मित्रांनो.
बघा दादा, 8 फुटाचं पण, 8 फुटीचा पण पाग आहे बघा.
इसमें मेरा मत आने नीचे जिसमें मच्छी आएगा, इसमें 2 नंबर है, 1 नंबर है,
हा, मच्छा त्याचा 2 नंबरचा आहे आणि इकडचा वरचा आहे तो 1 नंबरचा आहे.
तो 950.
950 रुपये. बघा मित्रांनो किती स्वस्त आहे. आपल्या इथे जर घ्यायला गेला तर हाच पाग तुम्हाला जवळपास 2 ते 3 हजार रुपयाला पडेल. इथं 950 रुपये.
इसमें आपको 4 हाथ, 5 हाथ, 6 हाथ, 7 हाथ, 8 हाथ मिल जाएगा.
बघा, 4 हात, 5 हात, 6 हात, 7,
5 से 14 से 12 फीट तक मिल जाएगा।
14 हातापर्यंत भेटेल.
नहीं 14 हाथ नहीं, 14 फीट।
14 फीट पर्यंत भेटू शकते. बघा मित्रांनो, रिंगवाला पाग आहे, युनिक.
इम्पोर्टेड इसको बोलते हैं, इसको इम्पोर्टेड बोलते हैं.
क्या बोलताय भाई? इम्पोर्टेड बोलतात, पण बघा कसला पाग आहे रिंगवाला, बघू शकता तुम्ही. हा किती फुटाचा आहे दादा?
ये 7 फीट.
7 फुटाचा आहे पाग. बघा बघा,
इसमें आपको 5 फीट से लेके 12 फीट तक मिल सकता है.
5 फुटापासून 12 फुटीपर्यंत पाग भेटू शकते. बघा, रिंगवाला पाग आहे.
ये रिंग वाला, ये चाइना माल, ये आपको कोई भी फेंक सकता है.
हा, चायना माल आहे बघा. हा मित्रांनो, गोडाऊन बघू शकता किती मोठा आहे तो. सर्व प्रकारची जाले भेटेल इथे, सर्व भेटेल. आपण किमती विचारते दादाला, तसं दादा सांगतोय. बघा मित्रांनो, ऑनलाईन पण बुकिंग करू शकता तुम्ही, दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, हे बघा कांडल जाल आहे, हे बघा रेडीमेड जाल आहे.
रेडीमेड.
तर किती फूट आहे हा?
ये 100-100 फीट.
100 फुटीचा आहे जाल, बघू शकता.
ये डायरेक्ट वाला नहीं, 3 धागा वाला है. 1 2 3.
3 धागावाला आहे मित्रांनो, 1 2 3, बघू शकता.
और गोली मिलेगी इसको आप
गोली पण ही मातीची असेल ना मित्रांनो?
माटी की.
हा, मातीची आहे. बघा किती रुपये आहे दादा याची, काय प्राइस आहे?
ये 150, 200.
150, 200, जसा फूट वाढेल तसा त्याची प्राइस वाढेल.
हाँ,
बघा आता 100 फुटीचा आहे हा, जास्त घेतलात तर त्याची प्राइस आणखीन वाढेल. बघा मित्रांनो, हा क्वांटिटी मध्ये घेतलं तर स्वस्त होईल, दादा सांगतोय.
क्वांटिटी में लेंगे तो थोड़ा सस्ता हो जाएगा.
बघा बघा मित्रांनो, समोर बघू शकता बोस्की. आपण जास्त पावसाळ्यात त्याचा यूज करतो आणि आपण पावसाळ्यात पण ह्या व्हिडिओ दाखवू बोस्कीच्या, बघू शकता.
40 फीट का घेरा है,
40 फुटाचा घेरा सांगते दादा, म्हणजे असा उभा आहे तो 40 फुटाचा घेरा आहे
ऐसा 15 फीट.
आणि लांबी त्याची 15 फूट आहे. बघा मित्रांनो,
इसमें आपको छोटा बड़ा चाहिए सब मिल जाएगा.
छोटा मोठा सर्व मिळेल. बघा दादा, प्राइस काय आहे त्याची?
इसमें आपका ऐसा रहेगा वैसा मिल जाएगा, 500, 1000, 700, जैसा मतलब ऐसा हाइट रहेगा, ऐसा घेरा रहेगा, ऐसा मिल सकता है.
हा, जसा घेशील तसा लंबाई, हा हाईट मिल सकता है. ओके, हा ऑर्डर देऊन तुम्ही बनवून घेऊ शकता दादाकडनं.
और नहीं रहेगा तो मैं बना के भी दे सकता हूँ, ऑर्डर देना हो.
हे बघा बोस्की.
28 का माल है,
मित्रांनो बघा, समोर बघू शकता ते जालं.
ये 28 का माल है। ये 5 बोटी 50 हाथ, इसमें आपको जो चाहिए वो मिल जाएगा। 40 हाथ, 60 हाथ, 100 हाथ। ये देखो, ये डबल नोट है, सिंगल नोट नहीं है,
डबल not आहे ते.
डबल नोट।
5 बोटी ना?
हाँ, 5 बोटी।
5 बोटी.
कंपनी है सिल्वर एंकर ताजनेट, हमारा खुद का कंपनी है,
ताज नेटचे त्यांच्या स्वतःची कंपनी आहे, मॅन्युफॅक्चर स्वतः आहेत. बघा, 5 बोटींचा जाला आहे. जसा पाहिजे तसा भेटेल, 2 बोटी 3 बोटी सर्व भेटेल.
सब मिल जाएगा।
दादा कसा आहे हा?
ये 450 रुपया किलो,
450 रुपये किलो.
28 का।
प्रत्येक वेगवेगळे भेटेल ना?
हाँ, ये 32 में आपको 32 में सब मिल जाएगा।
32.
हाँ, 32 से 2 बोटी से लेके आपको 1 बोटी से लेके 14, 16, 20 बोटी तक मिलेगा। इसमें
म्हणजे सर्व 2 बोटीपासून 14-16 बोटीपर्यंत भेटू शकते झालं. बघा, हा भाजी केले.
आपको भाजी के लिए चलता 32 में, वो भी मिल जाएगा आपको।
हा हा हा, भाजीसाठी पण आपले लावले केलं हे केलं जातं मांडवसाठी. बघा, त्यांच्या स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे ताज नेट म्हणून.
ये आपकी क्या भाषा में बोलते मेरे को नहीं मालूम, मेरे को जीरा मालूम है।
क्या बोलताय?
इसको तो
मच्छी रखणार.
बना रहे हो क्या? आपकी भाषा में क्या बोलते
बघू शकता मित्रांनो, मच्छी ठेवायसाठी हे जे आहे जाला आहे, बघू शकता. हे बघा,
हैं? ये देखिए, इसमें आपका 2 डबल सिलाई है, ये चोटी वाला नहीं है, ये देख सकते हैं डबल सिलाई इधर से लेके।
डबल शिलाईचा आहे सांगताय. हे म्हणजे याच्यात किती पण मच्छी राहू शकते. बघा मित्रांनो, काय दादा प्राइस आहे त्याची?
ये 50 रुपया, 60 रुपया, 70 रुपया के हिसाब से है।
बघा मित्रांनो, 50 रुपये काय प्राइस आहे बघा, किती स्वस्त आहे. बघा
झोला टाइप बनेगा अपना,
किती मच्छी राहू शकते त्याच्यात, खूप सारी 20-25 किलो राहू शकते, 20-25 किलो.
20 किलो 25 किलो
बघा,
इसमें आपको बड़ा छोटा मिल जाएगा सब।
हा त्याच्यात छोटा मोठा सर्व भेटेल.
ये पगोली है,
आता समोर, हा समोर बघू शकता ते पगोली. बघा मित्रांनो,
ये 60 रुपया, 50 रुपया, 80 रुपया, 100 रुपया मोटा।
बघा मित्रांनो, 60 पासून चालू होते ना मित्रा?
हाँ, 50 से
50 पासून चालू होते. बघा, जसा वजन आहे तसा पगोलीची किंमत आहे. 50 पासून चालू आहे बघा.
6 mm है, नहीं 4 mm है, 6 mm है या 8 mm।
8 mm बघा, 4, 6 आणि 8 mm च्या हे आहेत, रिंगा आहेत पगोलीच्या. पाहिजे असल्या तर तुम्ही मागू शकता. चांगली पगोली आहे. आणि खुली बघा पगोलीची, ही बघा जवळपास 7 ते 8 चिमोडी बहुतेक राहतील त्याच्यात. बघा बघा मित्रांनो, हात पागरी
ये हाथ पागड़ी है, इसमें आपको 150 रुपया, 200 रुपया, 250 रुपया, 300 रुपया, 350 हिसाब चाहिए हाइट में वैसा ही मिल जाएगा।
150 पासून मित्रांनो चालू आहे.
हाँ, वो
जसा हाईट मध्ये पाहिजे तसा आहे.
पूरा फुल घेरा है,
घेरा बघा किती मोठा आहे मित्रांनो. ही 150 वाले आहे, समोरची बघू शकता ती
फुल घेरा।
फुल घेरावाले आहे. मित्रांनो, ही fishing जास्त कोकणात होते आपल्या. बघा दादा, हे काय आहे?
एक क्रिकेट नेट है ये।
क्रिकेट साठी नेट आहे.
हाँ, जैसा चाहिए वैसा मैं दे सकता हूँ. फिर इसमें का ये सस्ता वाला है, तो फिर थोड़ा हैवी वाला चाहिए तो देखिए इसमें आपको 2 mm 2.5 में मिल जाएगा.
हा हा बघा, क्रिकेट नेट पण आहे. हा
ये चारों तरफ से रस्सी डाला हुआ है, 10 बाई 100, 12 बाई 100, चारों तरफ से रस्सी डाला हुआ है.
हा,
इसमें आपको 5 रुपया 5.5 रुपया स्क्वायर फीट आएगा. ये 2 रुपया 3 रुपया स्क्वायर फीट आएगा.
कितना रुपये सर?
2 रुपया 3 रुपया स्क्वायर फीट, जैसा आपको चाहिए, मतलब जैसा आपका बजट रहेगा वैसा हम सब बजट बना के दे देंगे आपको.
2-3 रुपये बघा स्क्वेअर फूट. हा हा. आणि दादा, या दोऱ्या कशा दिल्या?
हाँ, ये 180 रुपया किलो.
180 रुपये किलो.
हाँ, 200 रुपया किलो है, 160 रुपया किलो, 170 रुपया किलो, सब अलग अलग भाव है इसमें.
जसं हा हा, बघा मित्रांनो, आणि बेल्ट पण आहे दादाकडे.
जैसा आप,
तर दादा, बेल्टची काय प्राइस काय?
हाँ, ये 200 रुपया किलो, 240 रुपया किलो,
हा दादा किलोवर विकतोय बघा, 240 रुपये किलो बघू शकता. आणि दादा, हे कसले नेट आहेत?
ये 380 400 रुपया किलो आएगा. 380 400 रुपया.
हे कशासाठी यूज होतात दादा?
ये कबूतर के लिए.
कबूतरसाठी. बघा मित्रांनो,
हाँ, इसमें जैसा चाहिए वैसा मिल जाएगा आपको.
बघा मित्रांनो, कबूतरसाठी पण आहे तिथे. सर्व प्रकारचं काय नका बोलू. बघा, गोडाऊन खूप भरलेला आहे. तुम्हाला काय मागवायचं असेल तर लगेच मागवा. खाली दादाचा पत्ता वगैरे आणि नंबर वगैरे देतो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, तर नक्की मागवा मित्रांनो. खूप सारा स्वस्त माल आहे इथे. बघा मित्रांनो, आपण दोन पिंजरे चिंबोड्यासाठी घेतलेले आहेत विकत. मला एक पिंजरा 300 रुपयाला पडला, स्वस्तच पडला मित्रांनो. आमच्या इथे प्राइस जवळपास 600 ते 700 रुपये आहे. बघा म्हणजे किती पैसे वाचले माझे. आता आपण पुढच्या व्हिडिओ पण अशाच बघू. एक व्हिडिओ असेल पूर्ण येणारी चिंबोड्यांची. बघूया आपण चिंबोड्या किती लागतात आपल्याला ट्रॅप मध्ये, किती नाही ते. पुढचे व्हिडिओ येईलच नक्कीच.
टेबल के साथ दे रहा हूँ.
बघा फायनली मित्रांनो, आपले व्हिडिओ झालेले आहे कम्प्लीट. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि दादा काय व्हिडिओ मध्ये आला नाही तरी पण दादानी भाव सांगितला, त्याबद्दल दादाचे धन्यवाद. बघा मित्रांनो, पाठी खूप सारा स्टॉक आहे दादाकडे. नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दादाची मोबाईल नंबर देतो, नक्की कॉन्टॅक्ट करा. खूप सारा स्वस्त माल आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.